एक असं चमत्कारी हॉस्पिटल जिथे मेलेला माणूस जिवंत होतो एक असं हॉस्पिटल जिथे असे आजार बरे होतात की जे दुसरे कुठेच बरे होत नाही भारतातील एका हॉस्पिटल मध्ये चक्क शंभर टक्के मोफत सर्व आजार बरे होतात ऑपरेशन होतात या हॉस्पिटल मध्ये ना गोळ्या औषधांचा खर्च ना ऑपरेशनचा खर्च आणि एवढं सोडा या हॉस्पिटल मध्ये गेल्यास तुम्हाला जाण्या येण्याचा खर्च देखील दिला जातो कितीही गंभीर शेवटच्या स्टेजचा गंभीर पेशंट इथे बरा होतो संपूर्ण देशात या हॉस्पिटलची चर्चा सुरू झाली जेव्हा समजलं की कुठेच बरे न होणारे आजार इथे शंभर टक्के मोफत निशुल्क बरे होतात मग कोणते आहेत ते हॉस्पिटल जिथे मोफत सर्व आजार बरे होतात कुठे आहेत हे हॉस्पिटल तिथपर्यंत कसं जायचं चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती भारतातील असे हॉस्पिटल की जिथे शंभर टक्के मोफत सर्व आजार बरे होतात सर्व ऑपरेशन होतात इथे एक रुपयाही खर्च लागत नाही आज व्हिडिओ मध्ये आपण पाच अशा चमत्कारी आणि अविश्वसनीय हॉस्पिटलची हो यादी पाहणार आहोत की जे हॉस्पिटल लहान मुलापासून वृद्ध माणसांपर्यंत अगदी सर्दी तापापासून तर कॅन्सर ब्रेन ट्युमर पर्यंत सगळे आजार इथे मोफत बरे होतात इथे शेवटच्या स्टेजचा पेशंट देखील पूर्णपणे निशुल्क बरा केला जातो यातला एक दवाखाना दहा वर्षाच्या आतील मुलांच्या हृदयासंबंधित सगळे ऑपरेशन मोफत करतो तर दुसरा दवाखाना किडनीवर असणाऱ्या गंभीर आजारावर मोफत उपचार देतो तर तिसरा दवाखाना हा डोळ्याच्या संदर्भातील गंभीरवर गंभीर आजार मोफत उपचार प्रदान करतो तर पाच नंबरचा दवाखाना हा इतका चमत्कारी आहे की ते सगळ्या आजारावर उपचार तर मोफत होतातच पण तुमचा येण्या जाण्याचा खर्च हा हॉस्पिटलच्या माध्यमातून दिला जातो तर आज व्हिडिओमध्ये आपण पाच असे टॉप चांगले हॉस्पिटल पाहणार आहोत की जिथे निशुल्क शून्य रुपयामध्ये सगळे आजार झालं असं अजय नावाचा एक नोकरदार तरुण ज्याच्या आयुष्यात सगळं काही सुरळीत सुरू होतं पण अचानक त्याच्या मुलीला माधवीला ब्रेन ट्युमर झाल्याचं निदान झालं हे ऐकून सगळ्यात आधी अजयच्या आणि त्याच्या पत्नीच्या आयुष्यात एक मोठा संकटाचा त्या ठिकाणी एक एपिसोड चालू झाला त्यांच्या पायाखालची जमीन सरकली डॉक्टर म्हणाले माधवीला ब्रेन ट्युमर आहे आणि तिला ब्रेन ट्युमरच्या उपचारासाठी पन्नास लाख रुपयाचा खर्च आहे आता जो असा आजार आहे जो मेंदूमध्ये में गाठ झाल्यावर होतो ज्याला ब्रेन ट्युमर म्हणतात हा लवकरात लवकर याच्यावर शस्त्रक्रिया केली नाही तर साधारणपणे याचा खर्च पन्नास लाख होतो आणि जीव जाण्याचा धोका असतो पन्नास लाख रुपये आज डोक्यात अर्ज हा आकडा बॉम्ब सारखा होता त्याच्याकडे पैसे नव्हते त्याने मिळेल ती मदत मिळवली त्याला फक्त निराशा मिळाली त्याला वाटला आता सगळं संपलं त्याला लहानगी माधवी त्याच्या डोळ्यासमोर दिसत होती पण तो काहीच करू शकत नव्हता अशाच एका रात्री तो हाताश होऊन बसलेला असताना त्याने इंटरनेट सर्च करायला सुरुवात केलं हळूहळू नवी नवी माहिती मिळत होती सरकारच्या योजनांची माहिती घेत होता कुठले कुठले फ्री हॉस्पिटलची माहिती घेत होता त्याला काही असे हॉस्पिटल सापडले जे चॅरिटेबल ट्रस्ट चालवत होत्या पण त्याला पूर्णपणे निशुल्क असे हॉस्पिटल सापडत नव्हते शेवटी त्याने बरं सर्च केलं आणि त्याला सापडलं बँगलोरमधील श्री साईबाबा हॉस्पिटल हे तेच हॉस्पिटल आहे जिथे ब्रेन ट्युमर गंभीर आजारावर मोफत उपचार केले जातात त्याने त्याच्या मित्राला सांगितलं तो म्हणाला राहुल अरे काय बोलतोस तू इतका मोठा आजार तोही मोफत इतका माझ्या डोक्यावर आधीच खूप ताण आहे तो त्याच्या मित्राला म्हणाला मस्करी करू नकोस पण तेवढ्यात त्याचा मित्रही म्हणाला मी सुद्धा सर्च केलंय तू एकदा जाऊन बघ अजय मला पूर्ण विश्वास आहे ति जे तुझ्या मुलीला नक्की मदत मिळेल तुमचा विश्वास बसणार नाही अजय त्या ठिकाणी तिथे गेला त्याच्या मनात थोडी दास्ती थोडी आशा घेऊन बँगलोरला प्रवास सुरू केला हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर त्याला धक्का बसला त्याने पहिल्यांदा असं हॉस्पिटल पाहिलं होतं की तिथे कॅश काउंटरच नव्हतं ॲडमिट करण्याआधी पहिल्यांदा पैसे भरून घेतले जातात पण पैसे भरण्याची जागा आणि तिथे उपलब्ध असणारे लोकच नव्हते कॅश काउंटरच नव्हतं कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नव्हती डायरेक्ट पेशंटला आतमध्ये घेऊन त्याच्याशी कर्मचारी अत्यंत प्रेमाने आपुलतेने वागले काही दिवसातच माधवीवर यशस्वी शस्त्रक्रिया उपचारानंतर तिच्या राहण्याचा खाण्याचा खर्च हॉस्पिटलने उचलला जेव्हा माधवी पूर्णपणे बरी होऊन हसत खेळत हॉस्पिटलमधून बाहेर पडली तेव्हा अजयच्या डोळ्यात आनंदा सुरू होते त्याने फक्त एका गोष्टीचा अनुभव घेतला हो ती म्हणजे माणूस की माधवीला नवं जीवन मिळालं पण अजयला आता कळलं होतं की त्याच्यासारखे अनेक लोक पैशा अभावी उपचारांपासून वंचित राहतात म्हणून त्याने ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेतला आणि त्याने आणखी हॉस्पिटलची माहिती घेतली आता त्यातील पहिलं हॉस्पिटल जे आपण माहिती घेतोय सगळ्यात पहिलं हॉस्पिटल सगळ्यात पहिला दवाखाना आपण जो पाहतोय जो भारतातला सगळ्यात मोठा किडनीच्या आजारावर इलाज करणारा मोफत दवाखाना आहे हा देवा दवाखाना दिल्लीतील भगवान नगरमध्ये स्थित आहे हॉस्पिटलचं नाव गुरु हरिकृष्ण हॉस्पिटल आहे भारतात किडनीच्या आजारांवर मोफत उपचार करण्यासाठी हा दवाखाना देशभरात प्रसिद्ध आहे देशात याचा एक नंबर लागतो मोफत किडनीवर इलाज करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये किडनीच्या सर्व आजारांवर विशेष म्हणजे किडनी ट्रान्सप्लांट देखील केली जाते म्हणजे किडनी बदली करणे या ठिकाणी मोफत केलं जातं विशेष म्हणजे या दवाखान्यात कोणतेही कॅश काउंटर नाही आहे म्हणजे तुम्हाला पैसे भरण्यासाठी किंवा पैसे मागील असं अशी व्यवस्था तिथे नाही इथे रुग्ण कोणतीही फी भरावी लागत नाही रुग्णांच्या सोयीसाठी चोवीस तास आणि वर्षभर डायलिसिस सेवा इथे मोफत उपलब्ध आहे त्यांच्यासाठी मोफत भोजनाची व्यवस्था आहे उच्च तंत्रज्ञानायुक्त जर्मन उपकरणाने सज्ज असलेले हॉस्पिटल एकाच वेळी शंभर रुग्णांचं डायलिसिस करण्यासाठी सक्षम आहे हॉस्पिटलमध्ये रुग्णाच्या आरामासाठी विमानातल्या बिझनेस क्लास सारख्या इलेक्ट्रॉनिक खुर्च्या इथे उपलब्ध आहेत गुरुद्वारा बालासाहेब परिसरात असणाऱ्या या हॉस्पिटलमध्ये रुग्णांना मोफत उपचारासाठी चोवीस तास जेवणाची सुविधा मिळते मोफत जेवण दिलं जातं दिल्ली शिख गुरुद्वारा प्रबंधक कमिटीच्या पुढाकारानं स्थापन केलेलं रुग्णालय किडनीच्या रुग्णांसाठी वरदान ठरलेलं आहे या हॉस्पिटलमध्ये अनेक रुग्णांना नवजीवन मिळालं ज्यामुळे हे भारतातील आरोग्य सेवेचं एक उत्तम आदर्श उदाहरण बनलं हे होतं किडनीच्या संदर्भातील मोफत देणारं दिल्लीतलं हॉस्पिटल आता दुसरं हॉस्पिटल जे आहे ते ऐकून तुम्हाला आश्चर्याचा झटका बसेल कारण कि ते अशा रोगावर हो मोफत उपचार करते की जो आजार बरा करायला करोड रुपये लागतात तो ते उपचार करतं कॅन्सरवर पहा कॅन्सर आजारावर खर्चही भरपूर येतो आणि पेशंट दगावण्याची शक्यता असते म्हणून कॅन्सर सारख्या गंभीर आजारावर मोफत उपचार करण्यासाठी आहे टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई जे आपल्या स्थित आहे आशियातील यातील सर्वात मोठं कॅन्सर हॉस्पिटल आहे हे हॉस्पिटल एकोणीसशे एक्केचाळीसपासून पासून कॅन्सरच्या रुग्णासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि संशोधनावर आधारित आहे इथे पेशंटला सत्तर टक्के मोफत उपचार दिले जातात इथे प्रत्येक वर्षी सुमारे साठ हजारोहून अधिक रुग्णांना सेवा पुरवली जाते टाटा मेमोरियलमध्ये कुठल्याही स्टेजच्या कॅन्सर रुग्णावर यशस्वी उपचार केले जातात त्यामुळे या हॉस्पिटलची ख्याती जगभरामध्ये आहे देशभरातून येणाऱ्या रुग्णांसाठी येथे हॉस्पिटलमध्ये शंभर फ्लॅटचे एक वसतिगृह उभारलेलं आहे त्यामुळे त्यांची राहण्याची गैरसोय होत नाही कॅन्सरच्या लढ्यासाठी आशेचा केंद्रबिंदू म्हणून या टाटा मेमोरियल हॉस्पिटलकडे बघितलं जातं आता आपण एक असं रुग्णालय पाहणार आहोत कॅश काउंटर नाही तिथे उपचाराला एक पैसा द्यावा लागत नाही पेशंटला ऍडमिट करताना पैसे घेत नाही कोणताही खर्च घेतला जात नाही उलट तुमच्या येण्या जाण्याचा खर्च दिला जातो तर हे आहे टोळ्यांच्या उपचारासाठी प्रसिद्ध असणारं मोफत हॉस्पिटल गुरु नानक हॉस्पिटल हे चंदीगड पंजाब मध्ये स्थित आहे इथे मोतीबिंदू रेटिना संदर्भातल्या कॉर्निया प्रत्यारोपण अशा डोळ्याच्या संदर्भातील गुंतागुंतीचे आजार ऑपरेशन दर्जाच्या लेवलवर अगदी मोफतपणे केले जातात एकोणीसशे सत्तर पासून हे हॉस्पिटल पंचवीस लाखाहून अधिक रुग्णांना सेवा यांनी दिलेली आहे दरवर्षी जवळपास दीड लाख रुग्णांची तपासणी पन्नास हजारपेक्षा जास्त शस्त्रक्रिया या हॉस्पिटलमध्ये केल्या जातात हे हॉस्पिटल नेत्रदानाच्या मोहिमेसाठी प्रसिद्ध आहे ज्यामुळे अंधेत्वाच्या समस्येवर तुम्हाला अंधत्वानी रात आंधळेपणा असे कुठले आजार इथे मोफतपणे बरे केले जातात यानंतर एक असं हॉस्पिटल जे लहान मुलांच्या संदर्भातील आहे ज्याची माहिती आपण सुरुवातीला दिलं हे आहे रायपूरमधील छत्तीसगडमध्ये स्थित असणारं हॉस्पिटल सत्यसाई हॉस्पिटल रायपूर छत्तीसगडमध्ये आहे या हॉस्पिटलची फार मोठी खासियत आहे खूप जबरदस्त आहे इथे दहा वर्षाखालील कुठलाही रुग्ण असेल मुलं असो मुलगी असो त्याच्या हृदयाच्या संदर्भातील उपचार मोफत केले जातात इथेही कुठले कॅश काउंटर नाही आहे कॅशियर नाही आहे किंवा अकाउंटंट उपलब्ध नाही सोबत तुम्ही कुठूनही जरी गेला तरी तुमच्या येण्या जाण्याचं तिकीट जर जा दाखवलं तर तुम्हाला येण्या जाण्याचे पैसेही त्या ठिकाणी दिले जातात आता यानंतरचं शेवटचं हॉस्पिटल सगळ्यात कॉम्प्लिकेटेड आजारावर उपचार करतात ते म्हणजे में मेंदूच्या संदर्भातला आजार आता कॅन्सर झाला हृदयविकार झाला आता मेंदूच्या आजारातले संदर्भातले आजार वाढले आहे तर याचं हॉस्पिटल आहे बघा साईबाबा हॉस्पिटल बेंगलोर बेंगलोरमधलं साईबाबा हॉस्पिटल हे मेंदूच्या संदर्भातील सगळे जटिल आजारांवर बोपाय मोफत केले जातात इथे स्पेशलिस्ट डॉक्टर तज्ज्ञ वैज्ञानिकांची टीम उपलब्ध आहे या हॉस्पिटलमध्ये जगात रेकॉर्ड आहे मेंदूवर अगदी किचकट शस्त्रक्रिया करण्यासाठी रेकॉर्ड या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे साईबाबा हॉस्पिटल बेंगलोरातली बाहेरच्या देशातील रुग्ण या ठिकाणी मोफत उपचारासाठी येत असतात त्यामुळे आपण भारतीयांनी देखील त्याचा फायदा घेतला पाहिजे हे पास हॉस्पिटल जे आहेत इथे अंशतः किंवा पूर्णतः मोफत इलाज केला जातो आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी उपचाराचा खर्च त्या ठिकाणी मोफत दिला जातो पण एक महत्त्वाची सूचना इथे अशी आहे की आपल्या आयुष्यात असा अचानक पणे जर मेडिकलचा खर्च आला दवाखान्याचा खर्च आला तो येऊ नये म्हणून आपण मेडिकल इन्शुरन्स किंवा वैद्यकीय विमा काढून घेतला पाहिजे मेडिकल इन्शुरन्स हा प्रति महिना हजार बाराशे रुपये इतक्या छोट्याशा खर्चावर त्या ठिकाणी निघत असतो म्हणजे वर्षाला प्रति व्यक्ती ब दहा एक दोन चार हजार रुपये पाच हजार रुपयामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला मिळत असतो आणि ज्याच्या अंतर्गत तुम्हाला पाच ते दहा लाख रुपयाचा विमा कव्हर याच्यामधून मिळत असतं एका वर्षात पूर्ण कुटुंबात कोणी जरी आजारी पडला तरी दहा लाख रुपयापर्यंत खर्च आला तरी इन्शुरन्स कंपनी ज्यांचा विमा काढला आहे की ते भरत असतील त्यामुळे इन्शुरन्स काढणं खूप गरजेचं होऊन बसलेलं आहे तुम्हाला इन्शुरन्सविषयी माहिती आहे का तुम्ही इन्शुरन्स काढला आहे का नक्कीच कमेंटमधून कळवा इन्शुरन्स मेडिकल इन्शुरन्स ही काळाची गरज आहे तुम्हाला याविषयी माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करा जितक्या जास्त कमेंट येतील आपण तेवढा एक व्हिडिओ त्याच्यावर नक्कीच बनू शकतो तर तुम्हाला कशी वाटली माहिती कमेंट करून कळवा चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा धन्यवाद